नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्याला राज्यात जे आहे ते पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. आता कोणत्या तारखेला कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे एकदम जे आहे ते सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. सबस्क्राईब केल्यावर नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाका. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता जर पाहायला गेलं तर 7 तारखेपासून हळूहळू जे आहे ते ढगाळ वातावरण निर्मितीला सुरुवात होईल व पावसाची शक्यता जी आहे ते आपल्याला चांगल्या स्वरूपाची 9 तारखेपासून व 10 तारखेपासून बनताना दिसणार आहे. आता पाहायला गेलं तर 9 मेला जर पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर नाशिक, पुणे, मुंबईचा देखील काही भाग येत आहे. वाडा, जुन्नर, इगतपुरीचा भाग आहे, पुन्हा इकडे सेलवतचा भाग आहे. तसेच पाहायला गेलं एकंदरीत इकडे सटाणा, मालेगाव, मनमाड, वाणी याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर शिरूर, नंदुरबार, धुळेचा काय भाग आहे, साक्रीचा काय भाग आहे, इकडे जर पाहायला गेलं तर बालवाडी आहे, याही ठिकाणी चोपडाचा भाग आहे. अशा या भागामध्ये पावसाची सुरुवात आपल्याला होतानाच दिसून येत आहे. मध्यम ते जोरदार पाऊस बरसणार आहे. आता पाहायला गेलं तसेच पावसाची शक्यता इकडे बीड, केज, कळंब याही ठिकाणी, औसा, लातूरच्या भागामध्ये, लातूर जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, धाराशिव देखील जिल्हा आपल्याला पाहायला मिळत आहे. हे झालं 9 तारखेला या ठिकाणी पावसाचं वातावरण. अजून जर पाहायला गेलं इतर भाग पाहायला गेलं तर आपल्याला जे आहे ते मालेगाव आहे, संभाजीनगर आहे, इकडे अहिल्यादेवीनगर आहे, नंतर इकडे अकलूजचा भाग आहे, सोलापूर आहे, तसेच इकडे नांदेडचा काय भाग आहे, याही ठिकाणी पावसाला वातावरण तयार होणार आहे 9 तारखेला. आता कसे बदल होत जातील तशा प्रकारे अपडेट तर दिलेच जाणार आहे. तसेच पाहायला गेलं तर आता आपण 10 तारखेला पाहायला गेलं तर 10 तारखेला पुन्हा एकदा जोर वाढत आहे. हे वातावरण मराठवाडा, विदर्भ, कोकणचा भाग असेल, उत्तर महाराष्ट्र असेल याही ठिकाणी सक्रिय राहणार आहे. जास्तीत जास्त जोर याचा जे आहे ते मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्राच्या भागात राहू शकतो. 10 तारखेला सांगली, अकलूज, सातारा, पुणे, अहिल्यादेवीनगर, बीड, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, जळगाव, नंदुरगाव, इकडे नंदुरबार आहे, याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच धाराशिव याही ठिकाणी, सोलापूर आहे, कोल्हापूरचा भाग आहे, याही ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सांगली, सातारा असेल, जत असेल, विटा, वडूज. नंतर इकडे जर पाहायला गेलं तर पेठ, बार्शी, केज, लातूर, अहमदपूर, नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिमच्या भागापर्यंत पावसाची शक्यता राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारची स्थिती राहणार आहे. पाऊस 100% येणार आहे. त्यामुळे जे काही शेतीची कामे राहिलेली असतील ती नक्की उरकून घ्या. अजून याकडे आपण लक्षच देत राहणार आहोत. जर काय बदल झाला तर पुढील व्हिडिओत नक्की कळवू.